नमस्कार, Kalash recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण ओल्या नारळाच्या करंजा बनवणार आहोत. यासाठी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी रवा घातलेला आहे आणि चिमूटभर मीठ चवीसाठी. यात घातलं आहे मी 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन. मोहन घातलं की आपल्या करंजा मस्त खुसखुशीत होणार. तर हे करून घ्यायचं आहे व्यवस्थित मिक्स. जे आपलं मोहन आहे घातलेलं तेलाचं ते सगळीकडे लागलं पाहिजे मैद्याला आणि असं मूठ वळली गेली पाहिजे. तर इथे मी दूध आणि पाणी याचं मिश्रण केलेलं आहे आणि त्याच्याने हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपण पोळी करायसाठी जसं पीठ मळतो तशा प्रकारे मळून घ्यायचं आणि बाजूला ठेवून दिलेलं आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तूप घालून त्यावर काजू आणि बदाम परतवून घेतलेले आहेत बारीक चिरून आणि यात घालायचं आपल्याला किसलेला नारळ. मी ओला नारळ किसून ठेवला होता. हे थोडा वेळ व्यवस्थित परतवून घ्यायचं. जे खोबऱ्याचं मॉइश्चर आहे ते संपलं की यामध्ये घालायची साखर. साखर विरघळली की यामध्ये वेलची पूड घातली आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं मिक्सचर ड्राय झालं की आपलं सारण तयार आहे. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे आणि आता आपण करंजा करूयात. तर जे मी मगाशी पीठ मळून ठेवलं होतं ते घेतलेलं आहे आणि त्याचा असा गोळा बनवून घेतला आहे. त्याची आपल्याला एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यावर तूप पसरवून घ्यायचं आहे आणि मैदा स्प्रिंकल करून घ्यायचा आहे आणि त्याची अशी गुंडाळी करायची आहे. 1.5-1.5 इंचाचे असे पीसेस कट करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या आपण पात्या लाटून घेऊयात. तर अशी मी लाटून घेतलेली आहे आणि हा जो साचा आहे करंजीचा त्यावर ठेवून यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि हे असं बंद करून जे उरलेलं जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपली करंजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मी सर्वच करंजा तयार करून घेतलेल्या आहेत. तर मी सगळ्या करंजा तयार झालेल्या आहेत आणि आता आपण या तळून घेऊयात. सगळ्या करंजा आपल्याला सुरेख रंगावर तळून घ्यायच्या आहेत, एकदम सोनेरी रंगावर. तर तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि एकदम सुरेख दिसत आहेत करंजा, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. खूप मस्त लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. आणि जर तुम्हाला माझी रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच जे बेल आयकॉन दिलेलं आहे ते सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझ्या नवनवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.